संदीप देशपांडे म्हणजे पद घेतलंय मनसेचं आणि काम करतोय भाजपाचं. संदीप देशपांडे यांच्या चालण्यातून, वागण्यातून, बोलण्यातून जर बघितलं असेल तर संदीप देशपांडे यांच्या मनात काळं आलेलं आहे, कपट आलेलं आहे. त्यांना असं वाटतंय माननीय उद्धव साहेब, माननीय राजसाहेब या भावाने एकत्र येऊ नये आणि हे जी जी सगळं बोलणं आहे ती भाजपकडून क्रिप्ट येते आणि ह्यांच्या तोंडून बाहेर पडते आहे. आणि सध्या भाजपला जी नको आहे, शिंदे गटाला जी उद्धव साहेब, राजसाहेब एकत्र येणं ही परवडणार नाही, म्हणून ह्याची जबाबदारी या मनसेच्या ह्या कार्यकर्त्यावर दिलेली आहे. परंतु मनसेच्या वरिष्ठ सर्व नेत्यांचं आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांचा मी आभार व्यक्त करतो. त्याचं कारण असं की शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, नेते मंडळींना, मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना असं वाटतंय आणि राज्यातल्या सर्व जनतेला देखील असं वाटतंय माननीय उद्धव साहेब आणि माननीय राजसाहेब हे भाऊ एकत्र यावं. परंतु संदीप देशपांडे ही जे माणूस आहे ती 100% याच्या पोटात कपटा आलेला आहे, काळा आलेला आहे आणि ही याच्या वागण्यातून दिसून येते. ही जी इच्छा आहे की ही दोघं भाऊ एकत्र येऊ नये, परंतु ही गोष्ट लवकरच माननीय राजसाहेबांच्या लक्षात आल्यानंतर अशा लोकांना लवकरच पक्षातून काढून देखील टाकलं जाईल, हे जी नक्की आम्हाला शाश्वत आहे. आणि असे किती जरी माणसं भुकली, किती जरी माणसाने कपट चितलं तरी काय फरक पडणार नाही, ही भाऊ एकत्र येणार. आणि अजून एक आम्हाला अशी बातमी मिळालेली आहे की संदीप देशपांडे यांच्या पत्नीला भाजपनं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी मदत करून शासकीय दर्जा मिळवून दिलेला आहे. त्याची देखील माहिती आम्ही काढायला चालू केलेली आहे. ती माहिती लवकरच तुमच्या समोर आम्ही आणू.